सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या उपस्थितीत आज दिनांक सहा फेब्रुवारी रोजी सायंकाळी सव्वा पाच वाजता शिवजन्मोत्सव सोहळ्यानिमित्त शांतता समिती बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी हा सण महापुरुषांना समजून व आत्मसात करत साजरा करण्याचे मनोगत व्यक्त केले. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मोत्सव साजरा करताना अटी शर्ती पाळून उत्साहात आनंदाने साजरा करावा असेही समितीच्या पदाधिकाऱ्यांना निर्देश केले. नाशिक रोड, दसक पंचक, जेल रोड भागात होणाऱ्या शिवजन्मोत्सवानिमित्त नागरिकांची तसेच महिलांची प्रचंड सहभाग असतो. या गर्दीमध्ये अनुचित प्रकार होऊ नये यासाठी पोलीस प्रशासन सक्षम असल्याचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना माहिती दिली. याप्रसंगी पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी, शिवजन्मोत्सव नाशिक रोड समितीचे अध्यक्ष योगेश गाडेकर, शिवजन्मोत्सव जेल रोड समितीचे अध्यक्ष सागर भोजने यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. बैठकीला मनपा नाशिक रोड विभागीय अधिकारी सुनील राजभोज, बिटको रुग्णालय आरोग्य विभाग प्रमुख डॉक्टर कांचन लोकवानी मॅडम, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी व पोलीस अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
एकोणीस फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मदिवस व त्या निमित्ताने शिवजन्मोत्सव सोहळा हा nashik शहरामध्ये पार पडणार आहे. नाशिक रोड व जेल रोड या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हा सोहळा साजरा करण्यात येतो. आज आम्ही या ठिकाणी nashik पोलीस स्टेशनला सर्व मंडळांची आणि सर्व शिवप्रेमींची, मंडळाचे अध्यक्ष तसेच मंडळाचे सर्व पदाधिकारी यांची मीटिंग घेतलेली आहे आणि जे काही नियोजन आहे त्याबद्दल डिटेल डिस्कशन केलेलं आहे. त्याच्यामध्ये ज्या काही सूचना आलेल्या आहेत आणि ज्या पोलीस विभागाच्या सूचना आहेत त्या आम्ही डिस्कस केलेल्या आहेत आणि त्याप्रमाणे एकोणीस तारखेचं आणि त्या पूर्ण आठवड्याचं नियोजन आम्ही करत आहोत. सर्व नागरिकांना आमची विनंती आहे की शिवजन्मोत्सव सोहळा हा अतिशय आनंदात उत्साहात आपण साजरा करावा. त्याचबरोबर अतिशय शिस्तीने आणि पोलिसांना सहकार्य करून आपण हा सोहळा साजरा करावा. कुठल्याही प्रकारची आपल्याला काही संशयित ऍक्टिव्हिटी व संशयित इसम वा एखादी आपल्याला काही प्रॉब्लेम जाणवला तर एकशे बारा नंबरला आपण कॉल करावा. पोलीस विभागातील आमचे जे पेट्रोलिंग स्टाफ आहे ते चार ते पाच मिनिटात आपल्या मदतीसाठी हजर राहतील.
ट्रॅफिक संदर्भात आम्ही ट्रॅफिकचं डायव्हर्जन केलेलं आहे. त्यामुळे जो परिसर ज्या ठिकाणी शिवजन्मोत्सव सोहळा होतो तो आपल्याला मोकळा असणार आहे आणि त्याच्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे हा उत्सव तसेच शिवप्रेमींनी हा अतिशय आनंदामध्ये हा सोहळा आपल्याला पार पडू यासाठी पूर्ण ट्रॅफिकची व्यवस्था केलेली आहे.